नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार.
आरुती.
क्रांतिकारी जय भीम. हं? आता यांचे हे आपले नातवंड अ आर्यन आहे, बोल.
आर्यन आहे.
हा, मी आर्यन आहे, नमस्कार.
ही प्रज्ञा आहे.
ही प्रज्ञा आहे. हं.
आणि मम्मी आहे.
ही मी यांची आजी आहे, पण यांची मम्मी मम्मी आता गेली. ते मला मम्मीच म्हणतात. त्यांची मम्मी गेली.
पूनम.
पूनम मम्मीचं नाव आहे.
हम्म. पूनम.
हां, ती गेली लग हळदीला.
हम्म. कुठं?
नाशिक रोडला.
आता आहे का आधी?
मग
नाही, मला घेऊन जायचं होतं.
तुला घेऊन जायचं, तुला फसून गेले ना ते.
नाही, मला घेऊन जायचं होतं. तिथं पोलीस आहे.
हा,
तिथं पोलीस आहे.
पोलीस नाही आहे, तुला खोटं सांगून गेले तिथं पोलीस आहे म्हणून.
पोलीस आहे. हा.
तुला हळदीला नाही नेलं, तुला आता उद्या लग्नाला नेणार आहे. हं?
हम्म.
याच्या काकाचं लग्न आहे. हा सख्या, तुझ्या काकाचं लग्न आहे.
हा हा.
हं.
माझ्या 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 मैत्रिणीचं.
मैत्रिणीचं, तुझ्या पप्पाच्या भावाचं लग्न आहे.
हा. हा का? माझ्या पप्पाचं आकाश.
हा, तुझ्या पप्पाचं नाव आकाश आहे ना?
हा.
हं.
मम्मीचं मम्मीचं पूनमचं आहे ते.
हा, काय?
मग आकाश पूनमचं आहे का?
<laughs> अरे तुमचं तुझ्या पप्पाचं मम्मीचं लग्न झालं तेव्हा तर तुम्ही तुमचा जन्म झालाय. हं?
पप्पाचं बा काकाचं.
हा, पप्पाच्या भावाचं लग्न आहे.
हा.
चला मित्रांनो, आता आपण एक आहे ना थोडंसं भीमगीत बोलतोय. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. हं? जय भीम सर्वांना. आता तसं थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळं माझा आवाज खराब झालेला आहे, पण मी प्रयत्न करते. हं. भीमाईचा तो बाळ भीमराया, बहुजनांची आई, अहो लिहून या देशाची घटना केली जगी नवलाई.
नुमना नुमना.
जिद्द शिक्षणाची उरी.
ए नुमना नुमना नाही केलं. नुमना नुमना
याचा डीजे चालतोय बरं का.
नुमना नुम.
हा झालं, ठीक आहे.
हा
जिद्द शिक्षणाची उरी होती गरिबी ती घरी, मन लावून शिकला तरी नाही चुकला शाळेत जाया भारताचा.
चुकलंय चुकलं मम्मी, चुकलंय.
नाही ना. अरे तू मध्ये नको बोलत जाऊ रे.
अगं मम्मी चुकलंच आहे, चुकलं म्हणली तू.
अरे चुकला नाही, चुकला शाळेत जायला अशी बोलले मी.
हा
होती गरिबी ती घरी, जिद्द शिक्षणाची उरी होती गरिबी ती घरी, मन लावून शिकला तरी नाही चुकला शाळेत जाया भारताचा घटनाकार
ए खोट खोट चुकलं, खोट चुक चुक.
झाला माझा भीमराया. भारताचा घटनाकार
इथं राहू दे.
झाला माझा भीमराया.
ये इथं कधी होईल?
सुभेदार रामजीच पोर, बुद्धीनं भलताच हुशार, बुद्धीनं भलताच हुशार, जरी होता वर्गाच्या बाहेर, धडाधड द्यायचा उत्तर, धडाधड द्यायचा उत्तर.
मम्मी तोडलं. धरा धरा. हा
त्या कपटी मास्तरांनी पोर मारच म्हणून, जाती भेदला म्हणून, पोर मारच म्हणून बंदी घातली आत याया.
घातले नाही म्हणली, घातले नाही म्हणले ते, मग पुढचं म्हणले.
नाही, बंदी घातली आत आया भारताचा घटना का. हा माझा शिक शिक्षक आहे. भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. ए जरा चला सगळ्यांनी जय भीम बोला.
जय भीम.
तू बोल का जय भीम? जय भीम बोल. हिला येत नाही बोलता अजून. अजून जय भीम नाही येत ना?
मला येत.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोल, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय मास्टर. ओके म्हण ग अक्का, ओके म्हण ग
हा ओके. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अक्का, ओके म्हण ग.
हं? आता काय काय जय शिवराय.
ओके. जय मास्टर. डॉक्टर बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब.
हा हा थांब ना, काय झालं?
हां, थांबा. काय कवळी भाजी. हां, थांब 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 थांब. चला मित्रांनो, थंडी भरपूर आहे.
बाय.
म्हाताऱ्या लोकांची काळजी घ्या. म्हाताऱ्या आपल्या घरामध्ये जे वृद्ध असतील त्यांची काळजी घ्या.
आम्हाला लग्नाला जायचंय.
अरे काय करते ही पोरगी?
आम्हाला लग्नाला जायचंय.
काय हरवलं तुझं? हां, धर धर, टाकले, धर, घे घे घे, हां घे.
आम्हाला बाय, आम्हाला लग्नाला जायचंय.
वृद्धांची काळजी घ्या. फार थंडी वाढलेली आहे. पंधरा तारखेपर्यंत थंडीचं वातावरण आहे. चला bye,
Bye, tata, see you.
see you, tata, bye bye. काय शिकलेत पोरं? Tata bye bye. हां, सी यू पण बोलला का?
See you म्हणलं.
बरं बरं, ठीक.